इथं निपाणी जवळ मठ आहे, त्या निपाणीचे जे महाराज आहेत निपाणी मठातले, ते स्वतः अशा तरुणांना एकत्रित करून त्यांच्या बैठका घेऊन ते संघटन बनवत आहे. मग गोरक्षण करताय, जिथं गो तस्करी होती तिथं स्वतः जाऊन ते आघात करतायत, गोरक्षण करतायत, धर्मासाठी काम करतायत, लव जिहादच्या विरोधात काम करतायत, धर्मांतरांच्या विरोधात काम करतायत. मग हे जसे साधू संन्यासी आमच्या धर्मासाठी करतायत ना, आम्हाला तीच अपेक्षा आमच्या शंकराचार्य मोठे मोठे जे मठ आहे, अब्जाधीश ज्यांची प्रॉपर्टी आहे, कोट्यवधी रुपये ज्यांच्याकडे पडून आहे, आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही हा हिंदू धर्म जर वाचला तरच तो वाढणार आहे, तरच आपले देव इथं आपण जे मंदिर शिल्लक राहणार आहे. आज मला सांगा, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जर नसते या देशामध्ये एकही मंदिर आपल्याला दिसलं नसतं, मंदिरांवरचा कळस दिसला नसता, हिंदू म्हणून आपण राहिलो नसतो. जर धर्मच राहिला नसता तर मग हे मोठमोठे मठ आणि मंदिर घेऊन काय केलं असतं? एकही भारतामध्ये शिल्लक राहिलं नसतं. आणि आजही तीच परिस्थिती आहे. आज सुद्धा या सगळ्या मोठे मोठे जे मंदिर आहेत, ट्रस्ट आहेत, त्याचा जर अभ्यास केला तर नुकतीच आपण बघितली तिरुपती ट्रस्टची घटना, ते लाडू प्रसाद आपण भारतामध्ये असं कुठला